नमस्कार, गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीत आपलं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या घडामोडी. साकव संस्थेच्या मदतीने आदिवासी बांधवांनी सजवली धरती माय. पाबळ खोऱ्यातील संस्थेच्या वतीने वैयक्तिक दावे व सामूहिक वनहक्क दावे महसूल खात्याकडे करून आदिवासी बांधवांना आदिवास मिळवून दिले आहे. यामध्ये आदिवासी बांधवांना वनहक्क दाव्याअंतर्गत शासनाकडून दळी जमिनी मिळवून दिली आहे. या जमिनीवर आदिवासी बांधवांनी अपहार मेहनत घेऊन रताळी, आळू, करांदे, कणक आणि नाचणी यांची पिकं घेतली आहेत. झापडी गावाच्या हद्दीत साधारणतः 10 एकरामध्ये ही पिकं घेतली आहेत. यांना सर्वस्वी मदत ही साकव संस्थेचे संस्थापक अध्यक्ष अरुण शिवकर, साकव संस्थेचे संस्थापक अध्यक्ष अरुण शिवकर आणि मंजुलाताई यांनी केली आहे. आताच्या स्थितीला या आदिवासी बांधवांच्या मदतीने हिरवगार शालू नेसून धरतीमाय सजली आहे. तर अशाच अनेक ताज्या घडामोडी पाहण्यासाठी गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करून बेल आयकॉन वरती क्लिक करा. धन्यवाद.